नणंद आणि भावजई यांच्या भांडणाच्या स्टोरी तुम्ही मराठी सिनेमात अनेकदा पाहिल्या आणि ऐकल्या असतील आणि त्या रिअल लाईफमध्येही कशा अस्तित्वात आहेत ते मुळशीतल्या हगवणे कुटुंबाने महाराष्ट्रासमोर आणलंय. वैष्णवी हगवणेच्या केसमध्ये एक सर्वात मोठी व्हिलन समोर येते, तिची नणंद karishma hagawane, जी प्रत्येक गोष्टीत हस्तक्षेप करायची आणि वैष्णवीला मानसिक त्रासही द्यायची. मूळची फॅशन डिझायनर असलेल्या करिश्माने पुण्यातल्या कोथरूडमध्ये स्वतःची कंपनी सुरू केली, पण तिचं सगळं लक्ष हे घरातच असायचं. कधी मोठी वहिनी मयुरीला तर कधी छोट्या भावाची पत्नी वैष्णवीला टॉर्चर करणं हे करिश्माचं मुख्य काम असायचं. हगवणे कुटुंबाच्या हुकूम मधल्या अख्ख्या घरावर फक्त हुकूम असायचा, फक्त करिश्माचाच. सुप्रिया सुळेंपासून शरद पवार आणि सुनेत्रा पवारांपर्यंत सर्वांसोबत फोटोंमध्ये दिसणाऱ्या करिश्माने तिच्या दोन्ही भावांचा संसार कसा उद्ध्वस्त केलाय त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा. फेसबुक, इंस्टाग्रामवरही आम्हाला फॉलो करा. ज्या वैष्णवीचा घरगुती हिंसाचारात बळी गेला त्या वैष्णवीच्या लग्नापूर्वीचा हा किस्सा आहे, जो एका मुलाखतीत खुद्द वैष्णवीचे मामा उत्तम बहिरट यांनी सांगितलाय. वैष्णवीचे वडील एकदा ICU मध्ये ऍडमिट होते आणि त्याच वेळी करिश्मा तिचा भाऊ शशांकला घेऊन कसपटेंच्या घरी वैष्णवीला न्यायला आली. वैष्णवीच्या घरचे लग्नाला तयार होत नव्हते आणि स्वतःच्या मर्जीने लग्न करण्याची ही संधी आहे ही मूळ कल्पना करिश्माची होती. वैभवीने करिश्मा आणि शशांक सोबत निघण्यापूर्वी मामांच्या म्हणजे उत्तम बहिरट यांच्या मुलाला फोन केला आणि मी जाते असं कळवलं. पण वडील ऍडमिट आहेत आणि अशा परिस्थितीत तू गेलीस तर काय होईल हा प्रश्न विचारत मामांनी वैष्णवीची समजूत काढली आणि तिला करिश्मा सोबत जाण्यापासून रोखलं. मामांचं म्हणणं आहे की करिश्माने वैष्णवीवर कोणती जादू केली होती ते कधी समजलं नाही, पण वैष्णवी लग्न करायचं आहे तर फक्त शशांकशीच हा हट्ट धरून बसली होती आणि लग्न जुळून आणण्यास सर्वात पुढे होती ती करिश्माच. करिश्माने सुरुवातीला वैष्णवी आणि शशांक यांची ओळख करून दिली होती अशी एक माहिती समोर येते. मात्र कुटुंबाकडून यावर अजून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. वैष्णवीला लग्नाच्या आधी जेव्हा जेव्हा भेटायला हगवणे कुटुंबीय यायचं त्यात फक्त करिश्मा आणि शशांक हे दोघेच असायचे. करिश्माने हेरलं होतं की शशांकचं लग्न याच मुलीशी करायचंय आणि त्यानुसार फक्त 20 ते 21 वर्ष वय असलेल्या वैष्णवीला शशांक हा तिच्यासाठी कसा योग्य मुलगा आहे हे मनावर अक्षरशः बिंबवलं गेलं ते करिश्माकडूनच. वैष्णवीने अखेर घरच्यांना तयार केलं आणि हा शाही विवाह सोहळा पार पडला. पण वैष्णवीला लग्नानंतर खरा त्रास सुरू झाला होता तो पहिल्यांदा करिश्माकडूनच. करिश्माने कोविड नंतर लक्ष्मीतारा ही फॅशन डिझायनिंग कंपनी सुरू केली होती आणि या व्यवसायात तिला दोन्ही भावांची आर्थिक मदत मोठ्या प्रमाणात व्हायची. कोथरूडमध्ये भलं मोठं कार्यालय, मोठमोठ्या ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत हे सगळं भावांकडूनच केलं जायचं. आता काही आठवड्यांपूर्वीच राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांनी करिश्मा हगवणेच्या लक्ष्मीतारा या कंपनीत भेट दिली होती. karishma hagawane ही शरद पवार असो किंवा सुप्रिया सुळे या सगळ्यांसोबतच फोटोंमध्ये दिसते, पण बाहेरच्या जगासाठी ती एक व्यावसायिक महिला असलेली करिश्मा घरात दोन्ही भावजायांचा जो छळ करायची तो पहिल्यांदाच समोर आलाय. करिश्माची मोठी वहिनी मयुरीने पहिल्यांदाच कॅमेऱ्यासमोर येऊन नणंद कशी त्रास द्यायची त्याचे काही किस्से सांगितले. नवऱ्याने एखादी साडी जरी आणली तरी तशीच साडी मलाही हवी, यावरून करिश्माने मयुरी आणि वैष्णवी यांच्यासोबत कित्येकदा वाद घातलेत. हगवण्याच्या दोन्ही सुनांनी कसं राहायचं, कोणते कपडे घालायचे आणि बाहेर कुठे जायचं ते सगळं ठरवण्याचा अधिकार फक्त करिश्माकडे होता. करिश्मा वैष्णवी आणि शशांक यांच्या आयुष्यात तर ढवळाढवळ करायचीच, पण तिचे मित्रही याला अपवाद नव्हते. निलेश चव्हाण या करिश्माच्या मित्राचे काही कारनामे समोर आले, जो अनेकदा वैष्णवी आणि शशांक यांच्या वादात मध्यस्थी करायचा. वैष्णवीच्या आई वडिलांनी वाद मिटवण्याची विनंती केल्यावर ज्या बैठका व्हायच्या त्या करिश्माचा मित्र निलेश चव्हाणच्या कर्वेनगरमधील कार्यालयातच व्हायच्या. वैष्णवीचा मृतदेह सापडल्यानंतर तिचं 9 महिन्यांचं बाळ सांभाळण्यासाठी निलेश चव्हाणकडे ते देण्यात आलं होतं. वैष्णवीचे काका जेव्हा हे बाळ आणण्यासाठी गेले तेव्हा याच निलेशने त्यांना बंदुकीचा धाक दाखवून माघारी पाठवलं. या प्रकरणानंतर करिश्माच्या या मित्राची जी हिस्ट्री समोर आली ती सुद्धा हगवणे कुटुंबाच्या प्रतिष्ठेला शोभणारीच आहे, कारण हा निलेश चव्हाणही पत्नीपासून वेगळा राहतोय आणि त्याच्यावर कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा आधीच दाखल आहे. बेडरूममध्ये स्पाय कॅमेरा लावून पत्नीसोबत शरीर संबंध करतानाचे व्हिडिओ काढल्याचा त्याच्यावर गुन्हा दाखल आहे आणि हा गुन्हा स्वतः त्याच्या पत्नीनेच दाखल केलाय. वडिलांनी लग्नात दिलेल्या फॉर्च्युनरमध्ये स्वतः वैष्णवी किती वेळा बसली हे कोणी गावात पाहिलं नाही, पण करिश्माला या फॉर्च्युनरमध्ये काळा चष्मा लावून बसलेलं अनेकांनी पाहिलंय. वैष्णवी 3 महिन्यांची गरोदर आहे हे समजल्यानंतर तिला जेवढा त्रास नवऱ्याकडून देण्यात आला होता तेवढाच त्रास करिश्माकडूनही देण्यात आला. माहेरी गेलेली औषध प्यायली हे समजलं तेव्हा हीच करिश्मा भावाला घेऊन गेली आणि वैष्णवीला रुग्णालयात नेलं, पण रुग्णालयात दाखल करून दोघेही परत निघून गेले आणि परत फिरकलेही नाहीत. करिश्माला जवळून ओळखणारे लोक असंही सांगतात की आपण किती मोठे आहोत आणि या सुनांना आपण किती स्वस्तात घरात आणलंय हे सतत ती भावांना पटवून सांगायची. वैष्णवीच्या वडिलांनी तरी लग्नात 51 तोळे सोनं, 48 लाखांची फॉर्च्युनर आणि 28 लाखांची चांदी देऊन शाही थाटात लग्न लावून दिलं होतं. पण मयुरीच्या लग्नाचा खर्च हा हगवणे कुटुंबानेच केला होता आणि याचे टोमणे मयुरी सहन करत होती. तुला आम्ही फुकट आणलंय हे करिश्माने मयुरीला प्रत्येक शब्दाला बोलून दाखवलं होतं. तिसऱ्या व्यक्तीने दोघांच्या संसारात ढवळाढवळ केल्याने काय होतं त्याचे उदाहरणं यापूर्वीही अनेकदा समोर आलेत आणि त्या प्रत्येक प्रकरणात एक करिश्मा मोठी भूमिका निभावत असते. हगवणे कुटुंबातले जे वाद झाले त्या सगळ्यांचा केंद्रबिंदू करिश्मा असल्याचं तिला जवळून ओळखणारे लोक सांगतात, कारण आई वडिलांच्या मनात वैष्णवीच्या माहेरून काय काय घेता येईल याविषयी अपेक्षा तयार करण्यापासून ते भावाच्या नजरेत वैष्णवीची प्रतिमा मलिन करण्यापर्यंतचा दुवा ही करिश्माच होती. त्याचे परिणाम म्हणून वैष्णवीचा बळी गेला तर मयुरीचाही संसार मोडला. ही सगळी स्टोरी पाहिली तर करिश्माचा हगवणे कुटुंबातल्या दोन्ही मुलांचा संसार मोडण्यात सगळ्यात मोठा वाटा आहे असं तुम्हालाही वाटतं का? कमेंटमध्ये तुमचं मत जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.